नमस्कार, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. निसर्गाच्या सानिध्यात हिरव्यागार वातावरणात आमची डाखळ बघा किती भारी फुललेली आहे. आणि उद्या मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, तर आज बुधवार आहे, त्यामुळे आज काय आम्ही डाखळ तोडलेली नाही आहे. आणि आता सलग लागोपाठ देवाचे उत्सव आहेत. शनिवारी चंपाषष्ठी आहे. आमच्या इथं खंडोबाचा मोठा कार्यक्रम असतो. आज तिसरा दिवस आहे, चंपाषष्ठीचे उपास चालू झालेले दिवस नवरात्रावणी चंपाषष्ठीचे उपास राहतात. शनिवारी वांगी सठे, वांगी सटीच्या दिवशी खंडोबाच्या मंदिरामध्ये भरीत रोडकचा निवद केला जातो आणि जेवढे भाविक येतात तेवढ्या भाविकांना आमटी भाकर वांग्याचं भरीत हा नैवेद्य राहतो. ही डाखळ 6 ऑगस्टला लावलेली होती आणि आता हिचे 1 ते 2च तोडे होते. ही पण नवरात्रामध्ये चालू झाली होती फुलं तोडण्याकरता. आणि ही पाठीमागची डाखळ आहे, ही गणपतीत लावली होती, ही दिवाळीत चालू झाली आणि आता मार्गशीर्ष महिना पूर्ण चालन. मार्गशीर्षमध्ये डाखळीच्या फुलाला जास्त मागणी राहते. डाखळ म्हणजेच आष्टर, पण गावरान भाषेमध्ये हिला आम्ही डाखळ म्हणतो. काल गहू खुरापला आणि आज थोडं निवांतच होतो. उद्या फुलं तोडायचे शक्यतो चाललेलं आहे. उद्या गुरुवार आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं उद्या गुरुवार शुक्रवार 2 दिवस फुलं तोडावं लागते. शनिवारी चंपाषष्ठी आहे, चंपाषष्ठीच्या दिवशी पण जास्त करून फुलं लागतात. तुरीच्या हिरव्या हिरव्या शेंगा तोडतीये घरी खाण्याकरता. ह्या शेंगा उकडलेल्या पण चांगल्या लागतात, पण मला काही एवढं जास्त करून आवडत नाही उकडलेल्या शेंगा, त्याच्यामुळे आता मी ह्या कवळ्या कवळ्या खायला चालवलेल्या आहेत. तूर काही वाळायला पण लागलेली आहे आणि अजून महिना 15 दिवस महिना तरी लागेल शक्यतो तूर काढायला. काही तूर वाळलेली आहे, काही हिरवी आहे, काही फुलात पण आहे. अशी डचपच झालेली आहे तुरीची.
ॲमेझॉनवरून काही दिवसापूर्वी मी फोन स्टँड मागवलं होतं. मग ते फोन स्टँड उघडून पाहिलं तर ते 2च वस्तू आल्या होत्या. एक रिंग आली होती आणि एक वरती दांडकं आलेलं होतं. फोन लावायला काहीच नव्हतं आलं. मग मेसेज केला आणि हे पार्सल रिटर्न केलं होतं आम्ही. याच्या आधी पण मी मिशोवरून 1-2 वेळा खरेदी केली होती. ते खरेदी पण जे वस्तू मागवल्या होत्या त्या आल्याच नव्हत्या, त्या रिटर्न केल्या आणि पैसे पण आले होते त्यांचे. त्यामुळे मग मी मिशो ॲपच डिलीट करून टाकलं होतं. आज चौथा दिवस आहे पार्सल रिटर्न केलेलं मी आणि मला आज सकाळीच हे पार्सल मिळालं होतं. खोलून पाहिलं, हे एकदम भारी होतं. ज्यावेळेस आलं नव्हतं त्यावेळेस मन नाराज झालं होतं, पण आता चांगलं आलेलं आहे.
व्हिडिओ काढायसाठी ॲमेझॉनवरून मी स्टँड मागवलं होतं. पहिल्या वेळेस ज्यावेळेस ऑर्डर केलं त्यावेळेस ते आलं, पण खालची एक रिंग आली होती आणि एक दांडका आलं होतं. जे फोन ठेवायला अडकवायचं राहतं ते काय आलं नव्हतं. मग ते परत रिटर्न केलं आणि मला आज ते पार्सल आलेलं आहे. स्टँड मी खोलून पाहिलं, चांगलं आहे, फोन पण बसतोय, पैशाच्या मानाने पण चांगलं आहे. माझ्या मागे जे तुम्हाला वलनीव साड्या दिसत असेल का काही ब्लाऊज दिसत असेल त्याच्यावर काही लक्ष नका देऊ. मी ब्लाऊज शिवते, त्याच्यामुळे मग एक रशी बांधलेली आहे आणि जे नवीन ब्लाऊज गिऱ्हाईकांचे ब्लाऊज असेल मी त्याच्यावर टाकते, त्याच्यामुळे ते दिसायला विचित्र दिसतं. आणि जे गिऱ्हाईकांनी माझ्याकडे साड्या ब्लाऊज आणून दिलेले ते इथं तिथं काही ठेवता नाही येत, चुरगळतात, त्याच्यामुळे मग मी आता ते रशीवर टाकलेले आहेत. माझ्या असेच रानातील नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याकरता आणि माझी जर्नी पाहण्याकरता माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन जर असेल तर लाईक करत जा. धन्यवाद.